आज आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी तिकीट बुकिंग संदर्भात दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय रेल्वे ही जगातील सर्वात मोठ्या रेल्वे सेवांपैकी एक आहे. देशात दररोज लाखो लोक रेल्वेने प्रवास करतात. जवळपास सर्व लोकांना रेल्वेने प्रवास करायला आवडतो, कारण रेल्वेचा प्रवास हा आरामदायी, सुरक्षित आणि कमी खर्चिक असतो. रेल्वेचे ऑनलाईन तिकीट बुक केल्यानंतर अनेकदा तिकीट कन्फर्म झाले नाही तरी तिकिटांचे पैसे खात्यातून कापले जातात. जास्त करून रेल्वेचे तात्काळ तिकीट बुकिंग करत असताना या समस्येचा अनेक प्रवाशांना सामना करावा लागतो. नंतर हे पैसे परत मिळवण्यासाठी प्रवाशांना फार डोकेदुखी सहन करावी लागते. यावर तोडगा काढण्यासाठी आता Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनने अर्थात IRCTC ने प्रवाशांसाठी एक खास नवीन फीचर आणले आहे. या नवीन फीचरमुळे आता तुमचे तिकीट कन्फर्म झाले तरच खात्यातून पैसे कट होतील, म्हणजे अकाउंटमधून पैसे कपात होतील. या नवीन सुविधेमुळे आता तुमचे तिकीट बुक झाले नाही तर पैसे रिफंड मिळवण्यासाठी 3 ते 4 दिवसांची वाट पाहण्याची गरज राहणार नाही. प्रवाशांचा पैसा तत्काळ परत मिळणार आहे. हे नवीन feature Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनच्या म्हणजेच IRCTCच्या वेबसाईट व ॲपवर पेमेंट गेटवेच्या वरच्या बाजूला ऑटो पे या नावाने दिसेल. याद्वारे तिकीट बुक केल्यानंतर तात्काळ पैसे भरण्याची गरज नाही. या सुविधेमध्ये केवळ पैसे ब्लॉक होतील व तिकीट कन्फर्म न झाल्यास प्रवाशांना पैसे रिफंड मिळवण्यासाठी वाट पाहावी लागणार नाही. आता दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे रेल्वे मंत्रालयाने प्रवाशांना एक मोठी दिलासादायक बातमी दिली आहे. बऱ्याच वेळा प्रवाशांना रेल्वे तिकीट काढण्यासाठी रेल्वे स्टेशनमध्ये लांबच्या लांब रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता यातून प्रवाशांची सुटका करण्यासाठी भारतीय रेल्वे विभागाकडून तिकीट बुकिंगच्या नियमात बदल करण्यात आला आहे. रेल्वे मंत्रालयाने ॲपवरून अनारक्षित तिकीट बुक करण्यासाठी निश्चित केलेले अंतर वाढवले आहे. आता प्रवाशांना प्रवास सुरू करण्याच्या स्थानकापासून म्हणजे स्टेशन पासून 20 किलोमीटरच्या अंतरावरून देखील ॲपद्वारे तिकीट बुक करता येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना जनरल तिकीट काढण्यासाठी रेल्वे स्टेशनवर लांबच्या लांब रांगेत उभे राहण्याची गरज राहणार नाही. यामुळे प्रवाशांचा वेळ देखील वाचेल. अनारक्षित तिकिटांच्या बुकिंगमध्ये या सवलतीचा लाभ सर्व प्रवाशांना मिळणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी नियमामध्ये हा बदल करण्यात आला आहे. महत्वाचे म्हणजे आतापर्यंत प्रवाशांना आपला प्रवास सुरू करण्याच्या रेल्वे स्टेशन पासून केवळ 2 किलोमीटरच्या अंतरावरूनच ॲपद्वारे जनरल तिकीट बुक करता येत होते. यामध्ये अनेक वेळा मोबाईल नेटवर्क गायब झाल्यामुळे किंवा नेटवर्क म्हणजे इंटरनेटची स्पीड स्लो झाल्यामुळे लोकांना तिकीट काढता येत नव्हते. अनेक वेळा प्रवाशांना तिकीट काढताना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागत होता. यामुळे प्रवाशांना विनाकारण त्रास सहन करावा लागत होता. हे पाहता रेल्वे मंत्रालयाने हे अंतर वाढवले आहे. आता प्रवासी स्टेशन पासूनच्या 20 किलोमीटर दूर अंतरावरून देखील आपल्या मोबाईल ॲपद्वारे अनारक्षित म्हणजे जनरल तिकीट बुक करू शकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.